कोल्हापुरातील कला शिक्षक आणि नृत्य दिग्दर्शक सागर बगाडे यांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार जाहीर झाला होता. कोल्हापूरच्या कला आणि शैक्षणिक विश्वासाठी ही आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. गुरुवारी नवी दिल्लीत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते सागर बगाडे यांना राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. राज्यातील एकूण 5 आणि देशातील 82 शिक्षकांना विशेष योगदानाबद्दल राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. त्यामध्ये कोल्हापूरच्या सागर बगाडे यांचा समावेश आहे. शिक्षण अधिक सुलभ आणि गुणात्मक होण्यासाठी तसंच माहिती तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर करणाऱ्या महाराष्ट्रातील 4 शिक्षकांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. तर उपक्रमशील शिक्षक म्हणून कोल्हापुरातील सागर बगाडे यांचा राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी गौरव केला. कोल्हापुरातील स. म. लोहिया हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज या ठिकाणी कला शिक्षक म्हणून काम करणाऱ्या सागर बगाडे यांनी चित्रकला, शिल्पकला, नृत्य, नाट्य यामध्ये प्रावीण्य दाखवलं आहे. विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणून ख्याती असलेल्या सागर बगाडे यांनी अनेक सांस्कृतिक उपक्रमात सहभाग नोंदवला आहे. आजवर कलाविषयक अनेक विक्रम त्यांच्या नावावर आहेत. सार्थक क्रिएशन या त्यांच्या संस्थेमार्फत ते कोल्हापूरच्या कला आणि सामाजिक विश्वात अग्रेसर असतात. नवी दिल्ली येथील विज्ञान भवनात राष्ट्रीय शिक्षक दिनाच्या निमित्तानं केंद्रीय शिक्षण मंत्रालयाच्या वतीनं राष्ट्रपतींच्या हस्ते सागर बगाडे यांचा सन्मान झाला. यावेळी केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान, केंद्रीय शालेय शिक्षण राज्यमंत्री जयंत चौधरी, श्रीमती सुकन्या मुजुमदार यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. गडचिरोली जिल्ह्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक मतय्या बेडके, पुण्यातील इंग्रजी विषयाच्या प्राध्यापिका डॉक्टर शिल्पागिरी प्रसाद गणपुले, प्राध्यापक श्रीनिवास होता आणि Kolhapur जिल्ह्यातील ITI निदेशक विवेक चांदलिया या शिक्षकांनाही राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला.